त्यांच्यानंतर गुराई पण या ठिकाणी आहेत, त्यांनी समोर यावं. आचार्य प्रवर श्री मोठे बाबा आणि गुराई या ठिकाणी पूजन करतील. त्यानंतर मग बाकीचे सद्भक्त मंडळीने नंतर यावं.
पुढं यावर बाजूला थोडं.
बरं का, खाली बसावं लागेल तुम्हाला, खाली बसून काढा आता. मागच्यांना दिसत नाही. हॅलो, बाकीचे बसून द्या, बसा ना. डोळावाले, खाली बसा. या ठिकाणी पूजन सोहळा चालू आहे आणि आचार्य प्रवर मोठे बाबा आदरणीय गुरुआई या ठिकाणी आचार्य प्रवर श्री मामाजींचं पूजन या ठिकाणी करत आहे. आणि हे पूजन आटोपल्यानंतर या ठिकाणी आलेले सन्माननीय सद्भक्त भाऊसाहेब मोडके पाटील आणि सद्भक्त जैन बाबी हे पण या ठिकाणी आचार्य प्रवर मामाजींचं पूजन करण्यासाठी समोर येतील. तत्पूर्वी हा जो प्रमुख पूजन सोहळा आहे तो संपन्न होत असताना आनंदाने आपण हा सोहळा पाहूया. भजनी मंडळ आपली सेवा चालत राहू.
डिलीट करतो मला इथून गेलो बाहेर. हा बस ना, बस ना, बस.
तुम्ही तिकडे गुरुदेव आहेत दादा, ते गाडीकडे तुम्ही येणार नाही? नाही नाही दुसरे
खाली बसा, खाली बसा,
सिंदूरजलचं जे काय पार्सल टाकायचं
बस खाली बस.
बाहेर
बाहेरच बस.
भेटीमुळे मी निवारलो, श्री गुरु भेटीमुळे मी निवारलो. सर्वज्ञ श्री चक्रधर.
तसंच होतं डबल आठ मध्ये.
आम्हाला दिसत नाही ते भजे एका बाजूला.